नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा video बघा, तब्येतच तुम्हाला कळली असणार आहे का माझं ब तब्येत बरोबर नाही आहे आणि आपल्या चॅनलवर पाच सात दिवस video पण येणार नाही आहे. तर त्याचं कारण आहे की कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आलेली आहे चॅनलवरती, तर त्यामुळं पण video बनवू शकत नाही. आणि म्हटलं चला आता, आणि तब्येत सर्दी घसा आवाज पूर्ण चेंज झालेला आहे, म्हटलं थोडीशी video बनवूया आणि सांगूया आपल्या फॅमिलीला कसं आहे काही नाही, काय चाललं आहे काही नाही. तर हे बघा, म्हटलं सर्दी आहे तर मस्तपैकी वरण करू म्हटलं मुगाच्या डाळीचं. तर हे बघा, तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेरा. कुकरमध्ये डाळ टाकली आहे, पाणी टाकलं आहे, धुवून घेतली आधी स्वच्छ डाळ आणि त्यात थोडंसं तेल आणि हळद टाकलेली आणि आणि चांगलं कुकरमध्ये एक, कारण मुगाची डाळ लगेच शिजती, जास्त काय तिला वेळ लागत नाही शिजायला. दोन शिट्ट्या देऊन लगेच शिजून घेते मी. तर कसं आहे ना, कुकरमध्ये डबे असतात ना, ते ते डबे नाही आहे माझ्याकडं, तर मला काय होतं मग सेपरेट सेपरेट डाळ आणि भात, आधी आधी डाळ करते मग भात करते, तर मग जास्त वेळ जातो. म्हटलं चाललंय माझ्या डोक्यात की डबे घेऊन यावं कुकरचे, म्हणजे वेळ वाचतो आणि स्वयंपाक पण लवकर होतो. आणि दादू आणि दीदी त्यांनी आंबा चिरून दिलाय आणि ते खाते आंबे. आणि मग बसेल होती मी, तर ह्या मिरच्यांकडे लक्ष गेलं माझं. तर ह्या बघा चांगल्या वाळवलेल्या आहे बरं का मिरच्या. एक किलो मिरच्या आणलेली मसाल्यासाठी, मला मसाला करावा, पण त्याच्यात ना आता इतकं पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे ते मसालावाले दळून देणार नाही. म्हटलं थोडंसं ऊन पडू द्यावा आणि मग दळून आणावा. आणि म्हटलं video पण बनावं त्याच्यावरती. तर म्हटलं बघा आधी खराब झाले का काय मिरच्या, तर नाही अजून चांगल्याच आहे. हे बघा, हे बघा मिरची तुमच्या दाजींनी चांगलेली आहे, कारण सर्दीमुळे पूर्ण आवाज चेंज झालेला आहे माझा. आणि धनं पण आणलेले आहे, हे बघा धनं आणले, मिरच्या आणले, फक्त आता मसाला आणायचा आहे. आणि मग मसाला आणला का मस्तपैकी त्याचा काळा मसाला तयार करणार आहे. आणि आता वरण टाकलंय इकडं, वरण झाल्याच्या नंतर कुकरमध्ये भात टाकून घेते. आणि तोपर्यंत काय करते मी, त्या दिवशी किराण्यामध्ये शेंगदाणे आणलेले होते ना, तर ते शेंगदाणे काय करते आता भाजून घेते. आणि भाजल्यामुळे काय होतं, त्याला जाळं आळी वगैरे काही लागत नाही आणि भरपूर दिवस टिकतात, खराब होत नाही. मग त्याच्यामुळे त्याला काय करते आता गॅसवर कढईमध्ये भाजून घेते. आणि हे बघा लसूण आहे आणि हिरवी मिरची आणि साधं वरण करणार आहे मी, कोणताच मसाला वगैरे काही नाही वापरणार, फक्त हिरवी मिरची आणि लसणाची त्याला फोडणी देणार आहे, तडका देणार आहे बस, आणि भात करणार आहे. आणि सर्दी झाली ना तोंडाला पण चव नाही, काही खाऊ पण वाटत नाही असं होतं.
तर म्हणलं चला आपल्या फॅमिलीशी थोडंसं बोलूया, थोडंसं video बनवूया. आता नवीन फोन घेतलाय तर क्लॅरिटी पण छान येते आणि video पण मस्त येतोय. तर म्हणलं चला ब हे आपले शेंगदाणे आता एका ताटामध्ये ओत ओतून घेते मी. असं ताटामध्ये टाकते म्हणजे काय होईल, त्यात काही जाळं वगैरे, आता दोन दिवस झाले तरी शेंगदाण्यातलेच काहीतरी जाळं वगैरे होतं, तर मग ते पण बघून घेते. कारण थोडे नाही तिडके, दोन किलो शेंगदाणे म्हटलं आज चला भाजून घेऊया ना व्यवस्थित. आता दोनदा करून कढईत बसवते किती बघते आधी मी, आणि त्यानुसार मग भाजून घेते. तोपर्यंत डाळ पण शिजते आपली आणि शेंगदाणे भाजून होतात. असे खराब असतात. हम्म. तर आहे ना थोडे थोडे शेंगदाणे मी काय करते पाखरून घेते. कुकरची शिट्टी होते. शेंगदाणे ना थोडे थोडे काय करते याच्यात कळणार नाही मला, थोडे थोडे ताटात ना पाकते ते डायरेक्ट कढईमध्ये टाकते मग, आणि मग गॅस चालू करते आणि बघते त्यात काही खराब वगैरे आहे का. डाळ झाली आपली. मुगाच्या डाळीला जास्त वेळ पण लागत नाही शिजायला, लवकर शिजते. त्या भागात थोडे थोडे ना सोंडे व्हायला लागले होते, हे बघा असे. त्याच्यामुळे म्हटलं पाकडून घेते आणि सगळेच टाकते, कारण कढई मोठी आहे ना, सगळे ना शेंगदाणे कढईमध्ये टाकते आणि मग भाजते, कारण ना कढई पण आपली मोठी आहे.
तर हे बघा शेंगदाणे ना आता सगळेच टाकले मी कढईमध्ये आणि सगळे म्हणजे कारण ना कढई मोठी आहे, बसती सगळे शेंगदाणे, ते आता म्हटले एकटीच भाजून घ्यावा आणि मग भाजलं आणि गार झाल्याच्या नंतर त्यांना भरून ठेवा. थोडंसं मला शेंगदाण्याचं कूट करून ठेवा म्हणजे भाजीला वगैरे कधीही काम येतं. तर ह्या बघा नुसते शेंगदाणे जरी भाजले ना पूर्ण घामाघूम झाले. ह्या बघा घामाच्या नुसता धारा चालू आहे. ह्या बघा नुसतं घाम येतंय, इतकं गरम होतंय. आणि हे बघा आता खूप अशी मस्त आपले मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा ह्या पद्धतीने आता शेंगदाणे भाजलेले. आता याला एका वाटीत घेते ओतून आणि मस्तपैकी गार होऊ देते. तर ह्या बघा कढईतून काढून घेते आणि ह्या वाटीमध्ये टाकले. आता हवेशीर ठेवते म्हणजे गार होतील. आणि मग याचं थोडंसं काय करणार आहे मी, कूट करणार आहे आणि बरणीमध्ये ठेवणार आहे. म्हणजे काय होईल का ते कूट आहे ना आपल्याला इमर्जन्सी लाईट असली नसली, आता पावसाळ्याचे दिवस कामं पण येतो आणि झटपट भाजी व्हायला पण मदत होते. तर आता हे ठेवते आणि मग आपलं कुकर दाखवते. आता याला मी ना थोडंसं हवेशीर ठेवते इथं खाली किचनच्या. आपलं तुम्हाला तर माहिती आहे कसं आहे, किचन पण छोटं आहे, जास्त जागा नाही आहे, हाय तेवढ्या जागेतच ॲडजस्ट करावं लागतं. नसल्यापेक्षा पण चांगलं आहे, गावाकडे ते हे सुद्धा नाही काही. तर हा आपल्या ह्याला तर बघा ती डाळ कशी शिजली बघा, खूप अशी मस्त डाळ शिजलेली आहे. आता आता हिला घोटून घेते मी. हे बघा ह्या पद्धतीने अशी ना थोडीशी किंचित ना अशी घोटून घ्यायची, म्हणजे काय होतं की जीव मिळवतो आणि वरण पण खायला चवदार लागत.
आणि यातली थोडीशी डाळ आहे ना मी पण खाणार आहे गरम गरम, की म्हणजे काय होतं आपला घसा आहे ना तो शेकला जातो आणि सर्दीला पण चांगलं आहे. तर अगोदर वरण टाकीते आणि मग थोडीशी डाळ घेते मी आणि मुलांना पण देते मी, कारण काय होतं वरणाचं पाणी किंवा शेवया सर्दीसाठी खूप चांगल्या बेस्ट आहे. आणि थोडासा काही ना आपला घरगुती उपचार पण करायला हवा. तर आता मी गॅस पेटवते. तर थोडीशी डाळ आहे ना मी अगोदर काय करते काढून घेते, आम्हाला एकाच वाटीमध्ये काढून घेते. बस झाली इतकी. आणि याच्यात थोडंसं पाणी टाकते, कारण ना जास्त घट्ट झालं ना ते. मोहरीची फोडणी देते.
तर आता आहे ना हे जे आहे ना एक टेस्ट घेऊन बघते मी, खूप छान लागते अशी डाळ, मिठाची डाळ, मीठ वगैरे टाकून थोडंसं नाही का काय होतं आपल्या तोंडाला पण चव येते आणि घसा पण मस्त शेकतो, गरम गरम खायची छान आहे, नक्की करून बघा तुम्ही पण. आणि आपल्या वरणाला लगेच उकळी यायला लागली, तर आता भात टाकून देते मी पटकन. तुम्हाला हे बघा खूप साधं सिंपल वरण बनवलं आहे मी. आणि कोणाला असं साधं वरण आवडतं, कोणताही मसाला काहीच वाप न वापरता खूप असं पौष्टिक असं वरण तयार केलं. तर आता आपलं वरण झालं आहे आणि आता भात करते, कारण खूप भूक लागलेली आहे. आणि भातासाठी मी ना कुपनचा तांदूळ वापरते. तर बघा तुम्हाला दाखवते मी किती तांदूळ घेते ते. तर आणि माझं कसं आहे सगळं अंदाजीच असतं, मला बरोबर अंदाज येतो. एवढा भात केला का भरपूर होतो. तर हे बघा इतकं आहे, म्हणजे जवळजवळ चार मुठी तांदूळ घेतलेला आहे, तर भरपूर होईल एवढं. आणि दोन चपात्या पण करणार आहे मी. तर चार मुठी तांदूळ घेतलाय मी आणि पटकन तांदूळ चांगला आधी निवडून घेते. आणि हा कुपनचा तांदूळ काय करते मी का व्यवस्थित पाकडून चाळून मग डब्यात भरते. आणि तरी पण जेव्हा मला भात करायचा असतो ना तेव्हा पुन्हा एकदा पाकडून घेते, कारण काय असतं धान्य म्हणलं का किडा मुंगी अळी काहीतरी होत असतं. तर म्हणलं आपण जेवढं आपल्याच्याने होईल तेवढं आपण करत राहायचं. आणि कोणतंही असो, डाळी डुळी असो, आपण किती व दळणं असो, गहू वगैरे असतो, आपण काय करतो वर्षाची एकदम निवडून ठेवतो. पण जेव्हा दळण करायचं असेल तेव्हा एक हात मारायचा, म्हणजे काही निघलं ना काही ना काही धान्य म्हटलं होतच असतं. तर आता हा डबा ठेवते, तांदूळ निवडते आणि मग दाखवते. तर हे बघा चांगलं तांदूळ आहे, मी स्वच्छ धुवून घेतलाय दोन चार पाण्यातून आणि पाणी ठेवलंय. आणि मला थोडंसं आहे ना हा जो कुपनचा तांदळाचा भात आहे ना चिकट आवडतो, कोणाला मोकळा आवडतो कोणाला चिकट, ज्याची त्याची आवड असते, पण मला ना थोडासा चिकट आवडतो म्हणून मी थोडंसं जास्त पाणी टाकलेलं आहे. आणि आता मीठ टाकते.
आता भात लावून दिलाय मी पटकन. आता आहे ना दोन चपात्या करून घेते. आणि सकाळचंच पीठ मळलं होतं, शक्यतो माझं सकाळचं पीठ राहत नाही, पण आज आपल्या दीदीनं चपात्या केल्या, त्या पीठ पण तिनंच मळलं होतं, तब्येत बरी नव्हती तर. आणि मग तिनं काय केलं, थोडंसं जास्त पीठ मळलं होतं. तर मग म्हटलं चला आता हाय दोन चपात्याचं पीठ आहे, तर चपात्या करून घेते, म्हणजे काय होईल भागून जाईल पटकन. आता चपात्या करते आणि मग पुन्हा भेटते तुम्हाला मी. तर हे बघा नेमकी लाईट गेली आता आणि बाहेर खूप पावसाचं वातावरण पण झालेलं आहे. आणि म्हटलं चला आता चपात्या वगैरे करते, लाईट आल्याच्या नंतर मग तुम्हाला भेटते, नाहीतर मग माझ्या चपात्या करताना दाखवलेच नाही. तर हे बघा आपल्या दीदीनं पीठ मळलेलं होतं हे सकाळचं, त्याचे मी आता चपाती करते आणि मग दाखवते. आणि हा बघा हा जो लाईट आहे ना तर हा चार्जिंगवरचा लाईट आहे, म्हणजे लाईट असताना चालू ठेवायचा आणि तो आपल्यामध्ये चार्जिंग होता आणि लाईट गेले की बरोबर लागतो, तास दोन तास चालतो, मग भरपूर फायदा होतो. तर चला चपाती करते मग भेटते. तर बघा लाईट पण आली आहे आणि स्वयंपाक झाला, किचनवरचे भांडे वगैरे घासले, किचन पण आवरलं आहे मी. आता फक्त आमचे जेवणाचे दोन चार ताट आहेत तेवढेच राहिलेले आहे. आणि म्हटलं चला अगोदर जेवून घेऊ आता. आणि वाजले आहे नऊ, तर म्हटलं चला आता पटकन जेवून घेऊ, भूक पण लागलेली आहे आणि खूप असा मस्त गरम गरम वरण भात केलेला आहे बघा, खूप छान आहे. आणि हे बघा दीदी हाय म्हणते बा, हाय. आणि हे बघा ती बसली जेवायला आणि मी पण बसते तिकडून, दादू बसलेला आहे, आता भूक पण लागलेली आहे. आणि आजचा video तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि video आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि video पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.